श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. अमावस्येच्या दिवशी आपण देवी देवतांचा मानसन्मान का करतो, मंदिरात जाऊन का करतो, यामागे धार्मिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक काही गोष्टी असतात. पण आपण अमावस्या म्हटलं का आध्यात्मिकदृष्ट्या हा विशेष दिवस आहे. अमावस्या हा चंद्र नसलेला दिवस आहे. या दिवशी वातावरणातील सत्व आणि तम गुणांमध्ये बदल होतो. असा विश्वास आहे की अमावस्येला नकारात्मक शक्तींचा प्रभाव अधिक असतो. त्यामुळे सद्गुणांची म्हणजेच देवतांची उपासना करून मानसिक स्थैर्य मिळते. मंदिर म्हटलं की मंदिर हे एक ऊर्जा केंद्र मानलं जातं. वास्तुशास्त्र, आध्यात्मिक शास्त्रानुसार मंदिरात जाऊन पूजन केल्याने मन अधिक शांत आणि एकाग्र होतं. अमावस्येसारख्या दिवसात सकारात्मक ऊर्जा ग्रहण करण्यासाठी मंदिरात जाणं उपयुक्त आहे. पूर्वजांनी घालून दिलेली ही परंपरा म्हणजे अशा विशि विशिष्ट दिवसांना देवदर्शन आणि पूजन करणं खूप महत्त्वाचं आहे. अमावस्येच्या दिवशी ध्यान, मंत्रजप, पूजन याचे अधिक फळ मिळते असे शास्त्र म्हणते. म्हणून मंदिर हे त्या साधनेसाठी योग्य जागा आहे. तर असाच आजचा हा व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये अमावस्येच्या दिवशी आपण कुठल्या देवी देवतांचा मानसन्मान करावा याबाबत आजचा हा व्हिडिओ, याबाबत आपण माहिती घेऊया. नकारात्मकता जाण्यासाठी आणि माता लक्ष्मीचं आगमन होण्यासाठी घरातील कटकट, अशांतता, नकारात्मकता, त्याचबरोबर कुठलीही समस्या असेल ती कमी होण्यासाठी आपल्याला आजच्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी काय करायचे, कुठल्या मंदिरात जायचं, तर ते आता मी सांगते. तर ही सेवा तुम्ही कायम अमावस्येला करायची आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्याला कार कालभैरवाष्टक हे नक्की म्हणायचं आहे. कालभैरवाष्टक म्हणताना आपल्याला काय करायचं, तर अमावस्येच्या दिवशी कालभैरवाच्या मंदिरात जाताना एक नारळ घेऊन जायचं, त्यावर अकरा वेळेस कालभैरवाष्टक म्हणायचं आणि ते नारळ तिथेच ठेवून यायचं आहे. आणि विशेष म्हणजे अमावस्येच्या दिवशी परान्न घ्यायचं नाही, याने केलेली सेवा ही जात असते त्या माणसाला, त्यामुळे परान्न वर्ज्य असावं. त्याचबरोबर मारुतीच्या मंदिरात जाऊन आपल्याला एक नारळ, दिवा आणि तेल हे घेऊन जायचं आहे. मारुतीचा देखील आपल्याला मानसन्मान करायचा आहे अमावस्येच्या दिवशी. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला जर शक्य होत असेल तर मारुती स्तोत्र, हनुमान चालीसा म्हणावी. आणि अमावस्येच्या दिवशी जे अभि जे गळ्यात, पायात, कमरेला आपण जे कडधोरे घालतो ते क कडधोरे अभिमंत्रित करून ज्यांनी घातलेले नसतील त्यांनी अमावस्येच्या दिवशी कडधोरे हे गळ्यात, पायात आणि कमरेला घाल घालू शकता. नामस्मरण हे कायम करायचं आहे. आणि केलेली ही सेवा म्हणजे आपण मारुती स्तोत्र किंवा मारुतीच्या मंदिरात केलेलं दर्शन, कालभैरवाष्टक म्हण म्हणून केलेली कालभैरवाची सेवा ही गुप्त स्वरूपात करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला म्हसोबालाही श म्हसोबाचाही मानसन्मान करायचा. त्याचबरोबर शनिदेवाचेही मंदिरात जाऊन म्हणजेच आपले शनिदोष असेल तो कमी होत असतो या सेवेने, त्यामुळे ही सेवा आपल्याला करायची आहे. त्या ठिकाणी जाऊन शनिदेवाचंही आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. आणि नंतर जेव्हा आपण घरी येतो त्यानंतर आपल्याला घरात घरी आल्यानंतर आपल्याला सायंकाळच्या वेळेला घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरवाष्टक व अकरा वेळा वेदोक्त बलगा सुक्त म्हणून घरात व बाहेर ही सेवा घरात ही सेवा करायची आहे. आणि घरात आपल्याला त्या चारही दिशेला किंवा आपल्या घरातील सर्व ठि ठिकाणी आपल्याला ती मोहरी टाकायची आहे. आणि ती मोहरी तुम्ही घराच्या बाहेर टाकल्यानं घराची वाईट शक्ती व इतर सर्व प्रकारच्या बाधेपासून आपलं संरक्षण होतं, करणी बाधा कृत्यांपासून आपलं संरक्षण होतं. आणि अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती जर एखादी व्यक्ती आजारी पडत असेल, कुटुंबातील सर्व व्यक्तींचा, घराचा किंवा आपल्या आपण जिथे काम करतो त्या ठिकाणी तुम्ही कोरड्या शेंदूर शेंदुराने त्रिशूळ काढायचं नारळावर आणि सात वेळेस त्या नारळाचा उतारा करायचा त्या व्यक्तीवरून किंवा घरावरून किंवा दुकानावरून. ही सेवा तुम्हाला आज अमावस्येच्या दिवशी करायची आहे. घरातील, ऑफिसमधील किंवा दु दुकानातील जाळं आपल्याला हे सर्व काही काढायचं, साफसफाई करून घ्यायची आहे. थोडं थोडं मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र, पंचगव्य टाकून आपल्याला आपल्या घराची फरची ही आज पुसायची आहे. आणि हळद आणि गो गोमूत्र एकत्र करून आपल्याला घराचा उंबरठाही आज सारवायचा आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.